येवला शहरात विविध ठिकाणी श्री रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 17 एप्रिल रोजी येवला शहरातील विविध ठिकाणी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. बालाजी गल्ली येथे सुंदरराम मंदिर तसेच काळा मारुती येथील काळाराम मंदिर व बदापूर रोड येथील साईबाबा मंदिर तसेच बंड्याराम मंदिर, गंगा दरवाजा येथे वनवासी राम मंदिर येथे श्री रामचंद्राच्या जन्मावर आधारित प्रवचन हबप दिनेश महाराज भरते यांच्या वाणीतून करण्यात आली. या प्रसंगी ओम गुरुदेव भजनी मंडळाच्या रामाची धून व भजन सादर करण्यात आले. या प्रसंगी पाळणा देखील म्हणण्यात आला. या प्रसंगी भाविक भक्तांनी मोठी संख्येने उपस्थित राहून जन्म उत्सवाचे व दिव्य दर्शनाचा लाभ घेतला. या प्रसंगी बंडू क्षीरसागर, प्रवीण पहिलवान, सुहास घाटकर, प्रभाकर झळके सर, ज्ञानेश्वर नागपुरे, पुरुषोत्तम नागपुरे, राजेंद्र नागपुरे, जयंत नागपुरे, नारायण घाटकर, मधुकर नागपुरे, सुनील नागपुरे, सचिन नागपुरे, कृष्णा नागपुरे, बाळू नागपुरे, मंगेश बाकळे, किरण नागपुरे, आशा ननकर, छाया क्षीरसागर, राजश्री पहिलवान, सचिन सोनवणे आदी उपस्थित होते.
मनुष्य देव महाराज एक काकताली न्यायाच्या योगाने तुम्हाला आम्हाला मनुष्य देव मिळाला. अन्य जन्मात हा तुम्हाला आम्हाला मनुष्य देव मिळत नाही. त्याला म्हणतात काकताली न्याय. पण काकताली न्याय योग कोणाला म्हणायचं महाराज? ऐका, आपण टाळी वाजवावी आणि टाळीमध्ये तो कावळा येऊन सापडावा, त्यातला हा प्रकार आहे महाराज. हा, बघा तुम्ही बाकीचे दोन डोळ्यांचे तुम्ही कितीही पक्षी धरा महाराज, तुम्हाला सहज ते पक्षी धरता येतील. चिमणी हा पक्षी आहे, धरायला गेले धरता येईल. बगळा हा पक्षी आहे, बगळा हा पक्षी हा तुम्हाला धरता येईल महाराज. परंतु कावळा हा जो आहे एक डोळ्याचा पक्षी, हा तुम्हाला धरता येत नाही महाराज. का? कारण सर्वात धूर्त जर कोणी असेल ना तर हा कावळा आहे. म्हणून तो कावळा तुम्हाला धरता येत नाही महाराज. पण तुम्हा आम्हाला जन्म झाला महाराज, आता एवढ्या प्रारब्ध योगामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म झाला. त्यानंतर दुसरा मुद्दा, इच्छा प्रारब्धामध्ये जन्म देव होतो, ते संत लोक जन्माला येतात आणि संतांची इच्छा झाली तरच संत हा मृत्यूला सोडून जातात. त्यामुळे त्यांना म्हणतात सोयीच्या प्रारब्ध. इच्छा झाली तर जन्म, इच्छा झाली तरच मृत्यू. संकट येतं. ज्या वेळेला भगवानाची गाडी येते महाराज, त्यावेळेला भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी अवतार धारण करावा लागतो. आणि हा रावण असा बलाढ्य होता महाराज. रावण किती बलाढ्य होता?
श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय. येवल्यातील गंगादरवाजा भागात श्री वनवासी श्री राम मंदिर हे असं एकमेव मंदिर आहे. वनवासी श्रीराम मंदिराचं नाव पडण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेला प्रभू रामचंद्र सीतामाई वनवासात असताना ते ह्या भागातनं पंचवटीला जात असताना या ठिकाणी हे दंडकारण्य होतं. या ठिकाणी एक रात्र मुक्काम करून पुढे ते पंचवटी या ठिकाणी गेलेले आहे, त्यांचं प्रस्थान झालेलं आहे. त्यामुळे त्यावेळेपासूनच या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे सीतामाईंची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. हे दंडकारण्य होतं, त्यानंतर येवला गावाची स्थापना झाली आणि प्रभू रामचंद्रांचं हे एकमेव असं वनवासी श्रीराम मंदिर आहे. याची महती अतिशय म्हणजे खूपच अनेकांना याची प्रचिती आलेली आहे आणि असं हे या ठिकाणी मंदिर आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहाने रामजन्माचा उत्सव हा मोठा साजरा होत असतो आणि प्रचंड लोकांचं या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. जय श्रीराम.